राज ठाकरे व हिंदुत्ववादी संघटनांना अंजुम इनामदार यांचे खुले आवाहन. तर अहमदनगर जिल्ह्याचं अधिकृत पत्र व्हायरल. महाराष्ट्रात कुठल्याही मुस्लिम धर्मगुरूंनी मस्जिदमधून फतवा काढला तसे पुरावे द्या. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय हिंद, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर म्हणजे आज बघूया महाराष्ट्रातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती दोन जिल्ह्यात व्हायरल झालेल्या पोस्ट संदर्भातली. प्रेक्षकांनो, राज ठाकरे व हिंदुत्ववादी संघटनांनी मुस्लिम धर्मगुरूंनी मस्जिदमधून फतवा काढल्याचे पुरावे द्यावे असे अंजुम इनामदार यांनी खुले आवाहन केलेले आहे. पुणे येथील कुल जमाती तंजीम ही कोंढव्यातील छोटीशी संघटना असून दोन मे दोन हजार चोवीस रोजी त्या संघटनेची एक सभा झाली होती, ज्या सभेला राज ठाकरे यांनी केलेले आरोप व हिंदुत्ववादी संघटनांनी व्हिडिओमध्ये दाखवलेले कार्यक्रम हा एका ग्राउंडमध्ये घेतला होता, मस्जिदमध्ये नाही. हिंदुत्ववादी संघटना व राज ठाकरे यांनी दाखवलेल्या व्हायरल व्हिडिओमध्ये स्टेजवरती सूत्रसंचालन करणारा व्यक्ती हा कुठल्याही मस्जिदीचा मदरशाचा मौलाना नसून सदरील व्यक्ती ही काँग्रेसची माजी नगरसेवक तसेच काँग्रेसचे विविध पद भूषवलेली व्यक्ती ज्याचे नाव उस्मान हरवली आहे. तर कुल जमाते तंजीम ही कोंढव्यातील छोटीशी संघटना असून दोन मे दोन हजार चोवीस रोजी त्यांनी व्हिडिओ दाखवलेला कार्यक्रम एका ग्राउंडमध्ये घेतला होता, मस्जिदमध्ये नाही, असे अंजुम इनामदार यांनी स्पष्ट केले आहे. तर राज ठाकरे व हिंदुत्ववादी संघटनांना खुले आव्हान देखील केलेले आहे. तर दुसरीकडे अहमदनगर जिल्ह्यातील जमियते उलमा हिंद या संघटनेचे देखील एक अधिकृत पत्र प्रसिद्ध झाले आहे, ज्यात म्हटले आहे की अहमदनगर शहर व जिल्हा पदाधिकारी यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी समर्थन व पाठिंबा देत असल्याचे पत्र काढले आहे. हे त्या पदाधिकारी यांचे वैयक्तिक मत असून त्यांचा समाजबांधव किंवा जमियते उलमा हिंद संघटना त्याचा स्वीकार करत नाहीत. तसेच संपूर्ण समाजाचा अथवा संघटनेचा त्याच्याशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. अहमदनगर जिल्ह्यातील मुस्लिम समाज बांधवांनी कुठल्याही पाठिंब्याच्या समर्थनाच्या पत्राच्या भूलथापांना बळी न पडता आपल्या मताचा पवित्र अधिकार स्वइच्छेने देऊन मतदान करावे असे आवाहन देखील या प्रसिद्धी पत्रकात केले आहे. प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जमियते उलमा हिंद या संघटनेने कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा दर्शविलेला नाही. असे असताना मात्र अहमदनगर जिल्ह्यातील या संघटनेचे पदाधिकारी मनमानी पत्रके काढत छापून महाविकास आघाडीच्या जिल्ह्यातील दोन उमेदवारांना पाठिंबा दिल्याचे दर्शवित आहे. मात्र हे कृत्य चुकीचे असून याचा आम्ही समर्थन करत नाही, याला पाठिंबाही आमचा नाही. या पत्रकाद्वारे जमियत उलमाए हिंद या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मौलाना सय्यद महमूद मदनी यांनी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष मौलाना हाफिज मोहम्मद नदीम सिद्दीकी यांना पत्राद्वारे संबंधितावर कारणे दाखवा नोटीस बजावण्यास सांगितले आहे. त्यामुळे राष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या जमियते उलमा हिंद या संघटनेने लोकसभा निवडणुकीसाठी व्यक्तिगत कुठल्याही उमेदवाराला अथवा पक्षाला पाठिंबा दिलेला नाही हे या पत्राद्वारे सिद्ध केले आहे. तर पुण्यामध्ये अंजुम इनामदार यांनी राज ठाकरे व हिंदुत्ववादी संघटनांना थेट खुले आवाहन केलेले आहे. काय आवाहन केलेले आहे बघा न्यूज एन एम पीवर.
गेल्या काही दिवसामध्ये आम्ही बघत आहोत की एक सोशल मीडियामध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि त्या व्हिडिओचा आधार घेऊन काही हिंदुत्ववादी संघटना आणि राज ठाकरे यांनी असा आरोप केलेला आहे की पुणे या ठिकाणी मशिदीतून फतवा काढला जात आहे महाविकास आघाडीचा उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी, अशी एक खोटी माहिती प्रसार माध्यमातून प्रसार माध्यमातून पुढे येत आहे. दोन मे रोजी एक कार्यक्रम कोंढवा या ठिकाणी जाहीर ग्राउंडमध्ये झाला होता, एक जाहीर सभेत झाला होता. तो कार्यक्रमचा आणि मशिदीचा कुठलाही संबंध नाही. तो कार्यक्रम रस्त्याचा कार्यक्रम होता, लॉन्समध्ये झालेला तो कार्यक्रम होता आणि तो कार्यक्रमचा एक व्हिडिओ काढून व्हायरल होत आहे आणि असं सांगितलं जात आहे की संपूर्ण मुस्लिम समाजाने पुण्यामध्ये निर्णय घेतलेला आहे की महाविकास आघाडीचा उमेदवाराला पाठिंबा द्यावा. वास्तविक पाहता हा जे कार्यक्रम आहे तो कुल जमाती तंजीम एक छोटीशी संघटना आहे पुण्यातील, त्या संघटनेच्या माध्यमातून झालेला हा तो कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रममध्ये जे व्यक्ती सूत्रसंचालन करत आहे त्यांचं नाव आहे उस्मान हिरोली. उस्मान हिरोली साहेब सन एकोणीसशे सत्त्याण्णव साली पुणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होते, पुणे शिक्षण मंडळाचे ते सदस्य होते, काँग्रेस पक्षाचे अनेक त्यांनी पद भूषविलेले आहेत. कदाचित असा होऊ शकतो की सदर व्यक्तीच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेऊन काँग्रेस पक्षाला हा संदेश देण्याचा असेल की आम्ही काहीतरी समाजासाठी करतो आणि काँग्रेस पक्षाने आम्हाला भविष्यामध्ये काहीतरी करावा, असा एक संदेश त्यांचा पक्षाचा आणि त्यांचा असू शकतो. मात्र तो व्हिडिओचा आसरा घेऊन, सहारा घेऊन काही हिंदुत्ववादी संघटना आणि राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे की मशिदीमधून व्हिडिओ मशिदीमधून फतवा काढला जात आहे. मी या ठिकाणी राज ठाकरे आणि समस्त हिंदुत्ववादी संघटना ज्यांनी आज पत्रक काढलेलं आहे त्या संघटनांना खुला आवाहन करतो की आपण संपूर्ण भारतामध्ये कोणतीही एक अशी मशीद दाखवावी ज्या मशिदीमधून एखाद्या निवडणुकीत राजकीय पक्षाला अधिकृत घोषणा केली किंवा एखाद्या उमेदवाराला घोषणा केली, आम्ही पाहिजे ते शर्त हारण्यासाठी तयार आहोत. मात्र हिंदुत्ववादी हिंदुत्व हिंद मात्र हिंदुत्ववादी संघटनेने दिशाभूल करू नये. कदाचित असं होऊ शकतो की हिंदू वोट तुमच्या हातातून निसटलेले आहे, त्या त्या त्यांना एकत्रित करण्यासाठी ते जर आमच्या मशिदीचा सहारा घेत असेल तर मला वाटतं चुकीचं आहे. त्यांना असं आव्हान करतो की त्यांनी एकही मशीद अशी दाखवावी ज्या ठिकाणी मुस्लिम धर्मगुरूंनी एखाद्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. आम्ही त्यांना विनंती करतो की असा खोटा प्रचार करू नये. आपण निवडणूक लढवावी, ताकदीने लढवावी, तुम्ही तुमच्या ताकदीवर निवडून या, मात्र दुसऱ्या धर्माला दुसऱ्या जातीला बदनाम करू नये अशी या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो. मी अंजुम इनामदार, अध्यक्ष मूल निवासी मुस्लिम मंच.